आज किंक्रांत आणि बुधवार असा दुहेरी योग कोल्हापूरकरांसाठी आलेला आहे आणि त्यामुळं कोल्हापूरकरांची मटण चिकन खरेदीसाठी गर्दी आहे ती पाहायला मिळते. मी आता आहे गांधी मैदान परिसरातील चिकन मार्केटमध्ये आणि इथले दृश्य आपण बघू शकतो. आज किंक्रांतीच्या निमित्त मांसाहारावर ताव मारण्यासाठी कोल्हापूरकर सज्ज झालेत असं म्हणावं लागेल. खरं तर बुधवार आणि रविवार हा कोल्हापूरकरांचा मटण वार म्हणून ओळखला जातो. इथल्या बहुतांश घरामध्ये या दोन्ही वारी मोठ्या प्रमाणात मटण आहे ते केलं जातं, शिजवलं जातं. तांबडा पांढरा रस्सा आहे चा घमघमाट या दोन्ही वारी येत असतो. त्यातच आज किंक्रांत देखील आहे, कारण काल संक्रांतीला तिळगुळ वाटप झालेलं आहे. गोडधोड घरामध्ये झाल्यानंतर आज मटण खाऊन किंक्रांत साजरी करण्याची परंपरा कोल्हापूरकरांची आहे आणि त्यातच आज बुधवार देखील आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कोल्हापुरातील मटण मार्केटमध्ये सध्या किंक्रांतीच्या निमित्तानं मटण खरेदीसाठी गर्दी पाहायला मिळते. काय सांगाल, आज किंक्रांत आहे आणि बुधवार देखील?
कोल्हापूर म्हटलं की खवय्येगिरी आहे आणि खवय्येगिरी म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा आवडता म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा. आणि खास करून ही आमची जी आहे कोल्हापुरातली शिवाई पेठेतली, म्हणजे आमचे खोडके बंधू सगळं मटणासाठी अव्वल दर्जाचं मटण चिकन इथं आपल्याला मिळतं. त्यामुळं आम्हाला आल्हाददायक असं इथलं एक चांगल्या पद्धतीचं खायला मिळणारं चिकन मटण आम्ही ह्याच दुकानदारांच्याकडून घेतो. त्यामुळे एक मजेशीर घटना कोल्हापुरातली खासियत आहे.
खरं तर आज बुधवार देखील आहे, किंक्रांत देखील आहे, दुहेरी योग कोल्हापूरकरांसाठी.
सेलिब्रेशन आमचं किंक्रात असू दे किंवा कोणताही मला वाटतं भाऊबीज असू दे, या सगळ्या गोष्टी जरी आल्या तरी रोजचं म्हटलं तर खाद्य आमचं हे चालूच असतं.
कशा पद्धतीनं हा कोल्हापूरकर मांसाहार खाण्यासाठी आज सज्ज झालेले आहेत किंक्रांतीच्या निमित्तानं. त्यात आज बुधवार देखील आहे आणि त्यामुळं बुधवार आणि किंक्रांत असा एक दुहेरी योग कोल्हापूरकरांसाठी आज आलेला आहे असं म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील काटकरचं भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.